श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी प्रणाम. मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे. परमेश्वर म्हणतात, जे कोणी मनुष्य माझी अनन्य भक्तीने उपासना करतात त्यांची सर्व संकटे मी दूर करतो. किंवा जे कोणी दुसरे भक्त भक्तिभावाने दुसऱ्या देवतांना भजतात तीही पूजा माझीच आहे. मी परमेश्वर सर्व उपासकांना फल देणारा आहे, परंतु जे माझ्या परमेश्वराच्या खऱ्या स्वरूपाला ओळखत नाहीत त्यांचे अंधपतन होते, त्यांची आध्यात्मिक उन्नती बंद पडते. जे लोक देवतांची उपासना करतात ते देवलोकात जातात, पितरांची उपासना करणारे पितृलोकात जातात आणि माझी परमेश्वराची उपासना करणारे माझ्या स्वरूपाला येऊन मिळतात. पान, फूल, फल किंवा पाणी जे जे कोणी मला भक्तिभावाने व शुद्ध अंतःकरणाने अर्पण करतात ते मी आवडीने भक्षण करतो. ह्याकरिता तुम्ही जे जे काय कराल ते ते मला अनन्य भक्तीने सर्व कर्म मलाच अर्पण केल्यावर त्या कर्माची जी काही शुभाशुभ फले असतील त्यापासून तुम्ही मुक्त व्हाल. कारण सर्व कर्म परमेश्वराला अर्पण केल्यामुळे खऱ्या अर्थाने तुम्ही योगी बनाल व मन फक्त माझ्याच ठिकाणी रममाण केल्यामुळे सर्व बंधनातून मुक्त होऊन मलाच मिळणार. सर्व प्राणीमात्राच्या ठिकाणी मी परमात्मा सारख्याच प्रमाणात राहतो. त्यामुळे हा माझा आवडता वा तो नावडता हा भेद माझ्याजवळ नाही. पापाचरण करणाऱ्या मनुष्यास देखील काही कारणाने पूर्वी केलेल्या कर्माचा पश्चाताप होतो व त्याचे मन परमार्थाकडे वळते. अशा वेळी पश्चातापाने त्याचे मन शुद्ध झालेले असते. परमार्थासाठी अशा शुद्ध मनाचीच आवश्यकता असल्याने तो मनुष्य परमार्थ करण्यास योग्य ठरतो. उपासनेची खरी आवड निर्माण झालेला मनुष्य तात्काळ धर्मात्मा बनतो आणि मग त्याला कधीही संपणार नाही अशी चिरशांती प्राप्त होते. संधी मिळेल तुलाही, लगेच हिरमसू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. प्रेम तुझ्यावर करणारे लोक कितीतरी आहेत, तुझ्यासाठी जोडणारे खूप सारे हात आहेत. अरे अशाच आपल्यांसाठी तूही थोडा हसून बघ. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. उठ आणि डोळे उघडून पहा जरा जगाकडे, प्रत्येकाच्या आयुष्यात असतेच थोडे. नाही नाही म्हणून उगाच कुढत तू बसू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे रे, फक्त तू खचू नकोस. सामर्थ्य आहे हातात जर, स्वप्ने डोळ्यात घेऊन चल. परिस्थितीशी भिडून छाती दोन हात करत चल. विजय तुझाच असेल, मागे वळून बघू नकोस. आयुष्य.